विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. पवित्र पोर्टलवर जी शिक्षक पदभरतीच्या संदर्भातील कार्यवाही चालू झालेली आहे, अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी 2022 या अंतर्गत मुलाखतीशिवाय पद निवडीचा जो विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवारांची कागदपत्र पडताळणीबाबतची पुढील कार्यवाही करण्यासंदर्भातील महत्त्वपूर्ण हा अपडेट आहे. पहा, दिनांक 25/2/2024चा हा अपडेट आहे, अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर यामध्ये पवित्र पोर्टलवर काही सूचना आहेत, त्या स्वतः वाचा असं स्वरूपात पण माहिती दिली आहे. यामध्ये उमेदवारात स्वप्रमाणपत्रात दिलेल्या माहितीच्या आधारे मुलाखत किंवा प्रमाणपत्र पडताळणीसाठी तात्पुरते पात्र समजण्यात येत आहे. मुलाखत निवडीच्या अगोदर कोणत्याही टप्प्यात स्वप्रमाणपत्रावर दिलेली माहिती मूळ कागदपत्र किंवा प्रमाणपत्राच्या आधारे तपासण्यात येणार आहे व त्याच्या आधारे पात्र आढळून आल्यानंतरच उमेदवारास पुढील संधी देण्यात येणार आहे. हा म्हणजे नेहमीचाच क्रायटेरिया आहे यांचा, यामध्ये काही नवीन असा बदल नाही आहे. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थाच्या खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिकच्या शाळा, रात्रशाळा यामधील शिक्षकांच्या रिक्त पदावर भरती करताना सर्व उमेदवारांना निवडीची समान संधी देण्यात आलेली आहे. तसेच शिक्षण सेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवाराची निवड होण्याच्या दृष्टीने अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी 2022 यामध्ये प्राप्त गुणांच्या आधारेच पवित्र पोर्टलवर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर बऱ्याच जणांचा तो प्रश्न होता ना, 2017चे गुण त्यांची निवड नाही झाली तर या यादीसाठी ग्राह्य धरतील का? तर नाही धरणार. अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी 2022मध्ये प्रविष्ट उमेदवारांना पवित्र प्रणालीद्वारे पदभरती करण्यासाठी त्यांची आवश्यक वैयक्तिक माहिती स्वप्रमाणित करण्याची तसेच त्यांची शैक्षणिक व व्यावसायिक व अन्य आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा देण्यात आली होती. असे असले तरी राज्यस्तरावर उमेदवारांच्या कोणत्याही कागदपत्राची पडताळणी करण्यात आलेली नाही. त्यामुळे शिक्षण सेवक पदभरतीसाठी 16/10/2023 ते 22/1/2024 या कालावधीमध्ये व्यवस्थापनामार्फत सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणित केलेल्या बिंदू नामावलीची व विषयनिहाय रिक्त पदांच्या माहितीची नोंद पवित्र पोर्टलवर जाहिरातीत करण्यात आलेली आहे. तर इथे जाहिराती कुठून कुठपर्यंतच्या आहेत हे लक्षात येत आहे तुम्हाला, 22/1/2024 पर्यंतच्या. आणि यानुसार विषयनिहाय रिक्त पदांची नोंद पवित्र पोर्टलवर जी आहे त्याच्यामध्ये एकत्रित स्वरूपात तुम्हाला माहिती हवी असेल तर डाउनलोड या बटनावरून तुम्ही दोन्ही स्वरूपाची माहिती डाउनलोड करून त्यामध्ये प्राधान्यक्रम जे आहेत ते पाहू शकता. खाजगी व्यवस्थापनाने पवित्र पोर्टलवर शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय पदभरती हा पर्याय निवडलेला आहे. काही ठिकाणी आहे आणि काहीमध्ये मुलाखतीसह आहे, तर त्यांचे पण यादीमध्येच समाविष्ट आहे. त्यानंतर उमेदवाराची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करताना उमेदवारास अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी 2022मध्ये प्राप्त असलेले गुण, बिंदू नामावली, आरक्षण जाहिरातीनुसार अध्यापनाचा विषय तसेच उमेदवाराने स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती यांचा एकत्रित विचार करण्यात आलेला आहे. त्यानंतर निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी संस्थेच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात येत आहे.
तर संस्थेच्या लॉग इनवर सर्वसाधारण गुणवत्ता यादीसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, जेणेकरून त्यांना पाहता येईल की जे मार्क्स आहे किंवा कॅन्डिडेट आहे तो तोच आहे का, अशा स्वरूपात. आता उक्त गुणवत्ता यादीतील उमेदवारांना नियुक्ती देण्यापूर्वी त्यांची सदर निवडीसाठी शिफारस केलेल्या पदाकरिता पात्रता तपासून पात्र असल्यासच नियुक्तीबाबत पुढील कार्यवाही करणं आवश्यक आहे. यासाठी पवित्र पोर्टलवर स्वप्रमाणपत्र सोबत अपलोड केलेले डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत ठेवायचे आहेत. याबाबत आपण अगोदरसुद्धा माहिती दिलेली होती आणि त्यांची कागदपत्र पडताळणी तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर मूळ प्रमाणपत्रात काही विसंगत आढळली तर नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. समांतर आरक्षणाचा महिला आरक्षण वगळून दावा केलेल्या उमेदवाराबाबत कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र ठरल्यानंतरच प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी दाव्याच्या मूळ प्रमाणपत्राची तपासणी जी आहे सक्षम प्राधिकाऱ्यांकडून करण्यात येणार आहे. पडताळणीनंतर अशा उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्याबाबत कार्यवाही करायची आहे. त्यानंतर उमेदवारांच्या मूळ कागदपत्राबाबत शंका किंवा संशय असल्यास त्याबाबतीत खातरजमा संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी करायची आहे. TET सुद्धा मध्ये बरेचसे प्रॉब्लेम्स होते TETच्या संदर्भात, त्यासुद्धासाठी सुद्धा डिटेल इन्फॉर्मेशन त्यांनी दिली आहे. 3/8/2022 व दिनांक 14/10/2022 रोजी परिषदेच्या संकेतस्थळावर यांची जे काही सदर गुन्ह्यांच्या तपासणीदरम्यान निष्पन्न झालेले गैरप्रकारामध्ये समाविष्ट उमेदवारांची यादी आहे, ती यादी बघायची आहे. त्यामधील असलेल्या उमेदवारांना इथे घ्यायचं नाही. त्यानंतर चारित्र्य पडताळणी केल्याशिवाय सुद्धा नियुक्ती देण्याबाबतची कार्यवाही करणार नाहीत, अशा स्वरूपात सुद्धा माहिती दिलेली आहे. त्यानंतर शासन निर्णय 21/6/2023मध्ये शिक्षण सेवक पदावर नव्याने नियुक्त झालेल्या उमेदवारास जिल्हा बदलीचा हक्क नाही, हक्क असणार नाही असे नियुक्ती आदेशमध्ये समावेश आहे. तर याबद्दल सुद्धा आपण अगोदर बरेचसे व्हिडिओ बनवलेत आणि तुम्हाला या अगोदर पण सांगितलं की तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही नियुक्ती घेणार त्या जिल्ह्यामध्येच तुम्हाला पुढे शिक्षण सेवक किंवा तुमची नोकरी जी आहे ती करावी लागणार आहे. पती पत्नी एकत्रीकरण किंवा काही बाबी अपंग वगैरे त्या गोष्टीचासाठी थोडी शिथिलता आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला पहिले शिक्षण सेवक हे 3 वर्षाचा कालावधी पूर्ण करून त्यानंतर बऱ्याच ठिकाणी क्रायटेरिया 5 किंवा 7 वर्ष आणि त्यानंतर पुढील कार्यवाही असते. तर ह्या काही बाबी तुम्हाला पाहाव्या लागणाऱ्या आहेत. कागदपत्र पडताळणी करताना काही बाबी पाहायच्या, जसं की 12/2/2023 पर्यंतचे दिनांकापर्यंतच प्राप्त केलेली शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता लक्षात घेणार आहे. त्यानंतर प्राप्त केलेली व्यावसायिक अर्हता पात्रतेसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. त्यानंतर सीटेट 2022 ही परीक्षा पात्र झालेल्या उमेदवारांना या परीक्षेच्या निकालाच्या अधीन राहून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी 2022 चाचणीसाठी प्रविष्ट होण्याची संधी देण्यात आली होती. यास्तव केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 आणि पेपर 2 उमेदवारांची डिसेंबर 2022 मधील पात्रता विचारात घेण्यात येणार आहे. म्हणजे हे जे उमेदवार पात्र झाले त्यांना विचारात घेणार. उमेदवाराचं वय जे आहे शिक्षक या रिक्त पदांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर 16/10/2023 पासून प्रकाशित झाल्या आणि ह्याचा शेवटचा दिनांक 16/10/2023मध्ये उमेदवाराचं वय गणन करण्याचा विचार करण्यात आला आहे. म्हणजे 16/10/2023 रोजी जो काही उमेदवाराचं वय असेल, म्हणजे आता जे 2024मध्ये एखाद्या उमेदवाराचं वय हे जे आपण म्हणू की शिक्षक या पदासाठी नियुक्तीसाठीचा एज बार जो आहे तो ओलांडलेला असेल तरीसुद्धा तो कुठला धरणार, तर 16/10/2023 रोजीचा एज जे आहे ते त्यांचं ग्राह्य धरले जाणार आहे.
त्यानंतर कोविड-19च्या पार्श्वभूमीवर नियमित वयाच्या तरतुदीमध्ये 2 वर्षांची सूट देण्यात आलेली होती. त्यामुळे खुला प्रवर्गाला 40 वर्ष आणि मागासवर्गीयाला 45 वर्ष ही वयोमर्यादा आहे. बरेच जण विचारतात, मॅडम एवढं वय आहे वगैरे, तर इथे तो मुद्दा तुमचा क्लिअर होतो आणि या मुद्द्यांतूनच तुमची पदभरती होत असते. बाकीचे कुणी काही सांगितलं म्हणून आपण त्यावर विश्वास न करता आपण जी शासनाची अधिकृत जे GR असतो किंवा जी माहिती असते ती माहिती वाचून त्याचा संदर्भ घेऊनच आपण आपली कार्यवाही करायची असते. पहिली ते आठवीकरिता सुलभ संदर्भाच्या वयाच्या सवलतीबाबतचा काही तक्ता जोडला आहे. आता खाजगी व्यवस्थापनाची माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळासाठी 9वी ते 12वी आता सेवा शर्ती नियमानुसार कमाल वयोमर्यादा निश्चित करण्यात आलेली नाही आहे. तर खाजगी जे व्यवस्थापन आहे 9वी ते 12वी यांची सेवा शर्ती नियमानुसार कमाल वयोमर्यादा नसते. याचाच अर्थ काय होतो की 9वी ते 12वीसाठी खाजगी व्यवस्थापनाच्या शाळेसाठी एखाद्या उमेदवाराला परत अप्लाय करायचं आहे, त्याचं वय जरी बसत नसेल तरी तो म्हणजे परीक्षा देऊ शकतो ऑब्व्हियसली, म्हणजे त्याची निवड होऊ शकते. तर हा एक वेगळा मुद्दा आज कळाला या माहितीतून. त्यानंतर जन्मतारखेसाठी शालांत प्रमाणपत्र परीक्षा शाळा जोडल्याचा दाखला विचारात घेण्यात येणार आहे. तर पहिले SSC पाहिलं जायचं, परंतु SSC बोर्डाचं प्रमाणपत्र, पण आता शाळा सोडल्याचा दाखला जो आहे तोच विचारात घेतला जाणार असल्याची माहिती दिलेली आहे. त्यामुळे तुमचं वय जे आहे ते शाळा सोडल्याच्या दाखल्यावर काय नमूद केलेलं आहे त्याच्यावरून तुमचं धरलं वय जे आहे ते धरलं जाणार आहे. शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता इथे नियमावली दिलेली आहे, त्याच्यानुसार पहिली ते पाचवी या गटासाठी सीटेट पेपर फर्स्ट किंवा TET paper first, सहावी ते आठवीसाठी गणित विज्ञान जर घेतलेलं असेल तर गणित विज्ञान सीटेट पेपर सेकंड किंवा TET second, सहावी ते आठवीसाठी इतिहास भूगोल सामाजिक शास्त्र घेतलं असेल तर सीटेट पेपर सेकंड सामाजिक शास्त्र, सहावी ते आठवी गटातील मराठी हिंदी इंग्रजी असे काही विषय असतील तर या पदासाठी सीटेट पेपर सेकंड गणित विज्ञान वगैरे. तर खाजगी व्यवस्थापनातील नववी ते दहावीसाठी किमान उत्तीर्ण श्रेणीमध्ये व 11वी ते 12वीसाठी किमान द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. ही एक बाब महत्त्वाची आहे. उमेदवाराने स्वप्रमाणपत्र जे आहे स्वप्रमाणित केलेली माहिती तपासण्यासाठी खालील प्रमाणे कागदपत्राची पडताळणी करायची आहे. या अगोदर पण ही तुम्हाला चेकलिस्ट सांगितली होती. यामध्ये स्वप्रमाणपत्राची प्रत पहिल्यांदा, शालांत परीक्षा गुणपत्र प्रमाणपत्र जन्मतारखेसाठी, त्यानंतर उच्च माध्यमिक परीक्षा गुणपत्रक प्रमाणपत्र पहिली ते पाचवी या गटातील पदासाठी आहे. त्यानंतर D.Ed DL वगैरे तुम्ही केलेलं जे काही तुमचं आहे एज्युकेशन त्याच्यानुसार शिक्षक पात्रता परीक्षा प्रमाणपत्र लागू असल्यास तो पाहिजे. त्यानंतर पदवी परीक्षा आणि सहावी ते दहावी हा क्रम तुम्ही निश्चित करा आणि या क्रमानुसारच तुमचे डॉक्युमेंट्स लावा. व्यावसायिक अर्हतेसाठी B.Ed वगैरे, शारीरिक शिक्षण या विषयासाठी BPEd वगैरे झालेलं आहे त्याच्यासाठी पदव्युत्तर परीक्षा गुणपत्रक आणि पदव्युत्तर परीक्षा प्रमाणपत्र 11वी ते 12वी या पदासाठी. त्यानंतर पदव्युत्तर पदवी स्तरावरील जे काही तुम्ही MPEd वगैरे केलेलं असेल तर ते तुम्हाला प्रमाणपत्र ठेवायचं आहे. त्यानंतर 865 गावामधील रहिवासी असाल तर ते जातीचा दाखला तुम्हाला लागतो, जात प्रमाणपत्र लागतं जर तुम्ही कास्टचा बेनिफिट घेतलेला असेल, जात वैधता प्रमाणपत्र पण लागतं. परंतु ज्यांचं जात वैधता प्रमाणपत्र काढलेलं नसेल तर ते नोकरीला लागल्यानंतर 6 महिन्याच्या आत तो डॉक्युमेंट जो आहे कास्ट व्हॅलिडिटीचा तो काढून घेऊ शकतात. समांतर आरक्षणासाठी 40% दिव्यांगाचा तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर त्याचंच प्रमाणपत्र तुम्हाला लागतं. माजी सैनिक असल्याचं प्रमाणपत्र, पदवीधर अंशकालीन असल्याचं सक्षम प्राधिकारी तहसीलदार यांचं प्रमाणपत्र, समांतर आरक्षणातील लाभासाठी प्रकल्पग्रस्त असल्याबाबतचं प्रमाणपत्र लागतं. त्यानंतर भूकंपग्रस्त असल्याचं प्रमाणपत्र जर तुम्ही ते भरलं असेल, प्रावीण्यप्राप्त क्रीडा उपसंचालक यांचे पडताळणी प्रस्ताव दाखल केल्याची पोचपावती आवश्यक आहे. अनाथ असल्यास अनाथ असल्याबाबतचं प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त असल्यास त्याचं, कारण त्याच्यावरून पण तुमचा मेरिट जो आहे तो डिसाईड केलेला आहे. त्यामुळे ह्या ज्या काही डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यानुसार सन 1991 जनगणना 1994चे निवडणूक कर्मचारी असल्यास त्याचं पत्र, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, उमेदवाराच्या नावात बदल असल्यास त्याबाबतचा पुरावा, मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आवश्यक आहेत. त्यानंतर हा एक नियम महत्त्वाचा आहे. मान्य सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे काही जी याचिका आहे मधील दिनांक 24/10/2019च्या निर्णयानुसार आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांनी अर्हता परीक्षेमध्ये पात्रतेविषयक बाबीमध्ये सवलत घेऊन ती अर्हता प्राप्त केली असेल, म्हणजे TET CTETमध्ये वगैरे, तर असा उमेदवार त्याच्या मूळ संवर्गातून निवडला जाण्यास पात्र असेल. परंतु अशा प्रकारची सवलत न घेता अशा आरक्षित प्रवर्गातील उमेदवाराने जर ती अर्हता प्राप्त केली असेल तर अंतिम गुणमूल्यांकानुसार असा उमेदवार खुल्या प्रवर्गातून सुद्धा पात्र ठरत असेल तर तो खुल्या प्रवर्गात समाविष्ट होऊ शकेल, असे तत्व निश्चित झाल्याचे समजून येते. त्यामुळे शिक्षक पात्रता परीक्षेत आरक्षित प्रवर्गात असलेली सवलत घेऊन पात्र ठरलेले उमेदवार त्यांच्या त्यांच्याच प्रवर्गातून निवडीसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. तर आरक्षित प्रवर्गातील ज्या उमेदवारांनी अशी कोणतीही सवलत घेतली नाही असे उमेदवार गुणवत्ता यादीतील त्यांच्या स्थानानुसार खुल्या प्रवर्गासाठी सुद्धा नियुक्त करण्यात आले. म्हणजे ज्यांचं 55% वगैरे घेऊन पात्र झालेले होते TET वगैरे, तर त्यांचे गुण इकडे किती असू देत, मग त्यांचं जे निवड आहे ती त्यांच्या कॅटेगरीमध्ये असेल तर झाली, नाही तर निवड झालेली नाही आहे. ओपनमध्ये जरी त्यांची मेरिट बसत असेल तरी. आणि मग ओपनमध्ये ज्यांचं 60% म्हणजे विशेष सवलत न घेता पात्र झालेले आहे त्यांची ओपनमध्ये आणि कॅटेगरीमध्ये अशा दोन्ही ठिकाणी विचार झालेला आहे. आणि दिव्यांग प्रवर्गातील वेळेची मदतनीस संख्या कमी जास्त लाभ जो काही घेतला आहे त्याचे कागदपत्र प्रमाणपत्र तुमच्यासाठी आवश्यक आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा मुद्दा की चारित्र्य पडताळणीसाठी सक्षम प्राधिकाऱ्याकडून नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांनी ती करून घ्यायची आहे. नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांची नियमानुसार शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याची तपासणीसुद्धा करून घ्यायची आहे, म्हणजे ज्याला आपण मेडिकल सर्टिफिकेट म्हणतो तो पण आवश्यक आहे. उमेदवारांनी कागदपत्र पडताळणी, पात्र अपात्रतेची कारणे, उमेदवारांना रुजू अहवाल इत्यादीबाबत पवित्र पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचना पालन करायच्या, त्यानुसार लॉग इन करायचं आहे, त्यानुसार सर्व गोष्टी करायच्या. त्यानंतर कागदपत्राची पडताळणी काटेकोरपणे होणार. अपात्र उमेदवारास नियुक्ती दिली गेल्याचे निदर्शनास आल्यास त्याची संबंधित जबाबदारी जी आहे ती व्यवस्थापनाची राहील. त्यानंतर त्याची नोंद घेतली जाणार वगैरे या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर ह्या काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत जे पवित्र पोर्टलवर प्रसारित करण्यात आलेल्या आहेत. तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.